ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. देवाने नामदेवरायाला असं सांगितलं की तुझ्यामध्ये जर परिवर्तन व्हायचं असेल, तू जरी माझ्याबरोबर बोलत असलास, माझ्याबरोबर प्रेमाचा खेळ करत असलास, तरी माझंच खरं स्वरूप काय आहे जर तुला कळायचं असेल तर तुला संतांना शरण जावं लागेल. आणि संतांना तू शरण गेलास तरच तुझ्यामध्ये परिवर्तन होऊ शकेल, तुझा अहंकार नाहीसा होऊ शकेल आणि माझं खरं स्वरूप नंतरच तुला कळू शकेल. मग मी कोणाला शरण जाऊ? तर तू सद्गुरूला शरण गेलं पाहिजेस असं देवाने सांगितलं. हा सद्गुरू कुठे शोधायचा, मला सद्गुरू कसा मिळणार, असं ज्यावेळेला देवापाशी त्यांनी साकडं घातलं त्याला देवानेच त्याला त्याच्या सद्गुरूचा मार्ग दाखवून दिला. देव नामदेवरायाला असं म्हणतात की देव म्हणे नाम्या विसोबा खेचरासी शरण तयासी जावे वेगळी वेगी. नामदेवरायांना त्याच्या देवाकडे जा त्यांच्या गुरुकडे जाण्याचा मार्ग प्रत्यक्ष देवानेच दाखवला. त्याचं वर्णन नामदेवरायांनी आपल्या आत्मचरित्रात करून ठेवलं आहे. आणखीन त्या ठिकाणी देव असं त्याला सांगतात की तू विसोबा खेचराला शरण जा. विसोबा खेचर कुठे आहेत अशी माहिती काढल्यानंतर ते औंढ्या नागनाथाला आहेत असं नामदेवरायांना कळालं. आणि नामदेवरायांनी त्यांचा शोध घेत घेत ते औंढ्या नागनाथाच्या त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेले आणि ते विसोबा खेचर कुठे आहेत अशी चौकशी करतायत. आणि ज्यावेळेला ते त्या मंदिरामध्ये पोचले त्या ठिकाणी शिवपिंडी होती आणि त्यांना एक वेगळंच दृश्य त्या ठिकाणी पाहायला मिळालं. ते ब विलक्षण दृश्य बघून नामदेवराय म्हणाले, हा काय प्रकार आहे? त्या ठिकाणी त्यांनी बघितलं तर एक वृद्ध व्यक्ती त्या ठिकाणी त्या शंकराच्या पिंडीवरती पाय ठेवून झोपलेले. ते बघितल्यानंतर नामदेवरायांना धक्का बसला आणि त्याचं वर्णन करताना ती व्यक्ती कोण होती तर ती प्रत्यक्ष विसोबा खेचरच होते. नामदेवरायांनी पुढे वर्णन करून ठेवलंय की देवावरी पाये ठेवूनी खेचर निजला परिकर निवांतची. शंकराच्या पिंडीवरती पाय ठेवून विसोबा खेचर निवांत झोपलेले होते. ते बघितल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटलं, एवढंच नव्हे त्यांना मनातून रागही आला. हे कोण आहेत हे अजून त्यांचा परिचय झालेला नव्हता. हा कोण म्हातारा विलक्षण विचित्र आहे की हा देवावरती पाय ठेवून झोपतो आहे. देखोन या नामा पावला विस्मय, कैसा हा प्राणीयो देवो नेणे. उठी उठी प्राण्या आंधळा तू काय देवावरी पाय ठेवेले. हा प्रकार पाहून नामदेवांना आश्चर्य वाटलं आणि नामदेवराय म्हणाले, हा विक्षिप्त प्राणी कोण आहे? हा देवालाच माहीत असणार. नामदेवराय खेचरांना म्हणतात की उठ उठ, हे प्राण्या उठ, तू आंधळा आहेस की काय? देवावर पाय ठेवतोस? देवावर पाय ठेवून काय झोपलेला आहेस? उठ, असं नामदेवराय त्या विसोबांना म्हणायला लागले. त्याला विसोबा हळूहळू कणत कणत त्याला म्हणायला लागले, विसोबा खेचर बोले नामदेवा, उठविले जीवा कार्य माझ्या, देवाविना ठाव रीता कोठे आहे, विचारुनी पाहे नामदेवा, जेथे देव नसे तेथे माझे पाय, ठेवी पा अन्वय विचारुनी. विसोबाने नामदेवाला असं म्हटलं की अरे मला का उठवलंस बाबा? हे नामदेवा जरा विचार कर, माझ जिथं देव नाही त्या ठिकाणी माझे पाय उचलून ठेव. मला माझे पाय काय उचलता येत नाहीत, माझे पाय उचल, आणखी ज्या ठिकाणी देव नाही त्या ठिकाणी ते पाय ठेव. असं म्हटल्यानंतर नामदेवराय आपणच आत्ममग्न झाले. ते स्वतःपाशी स्वतः विचार करायला लागले. आणखीन हे शब्द साधे नाहीत हे नामदेवरायांच्या लक्षात आलं. तव नामा होय विचारित शब्दांची कुसरी, पहा निर्धारी स्थान नोये. हे शब्द छोटे नाहीत, हे साधे नाहीत, ह्या शब्दांमध्ये कोणतं रहस्य आहे असा विचार केल्यानंतर त्यांना त्यांनी हा हा हे त्यांच्या लक्षात आलं की ते सांगतायत ते बरोबर आहे की देव नाही अशी जागा, रिकामी जागा कुठली शोधून काढायची, ज्या ठिकाणी त्यांचे पाय ठेवायची अशी जागा तरी आहे काय? नामा पाहे अवघा जिकडे तिकडे देव, कोठे रीता ठाव न देखीजे. नामदेवराय पाहतात जिकडे तिकडे त्यांना देवच आहे हे त्यांच्या लक्षात आलं. देवाशिवाय कुठेही रिकामी जागा नाही हे त्यांच्या लक्षात आलं. कित्येक वेळा कीर्तनकार जे कथेकरी असतात ते अशा प्रकारचं वर्णन करतात की नामदेवरायांनी पाय उचलले, दुसरीकडे ठेवले, तिकडनं एक पिंडी निर्माण झाली, आणखीन उचलले पाय दुसरीकडे ठेवले, तिकडनं एक पिंडी निर्माण झाली. अशा प्रकारचं काही घडलेलं प्रत्यक्षात नामदेवरायांनी वर्णन केलेलं नाही. पण नामदेवराय असं सांगतात की विसोबाने मला असं सांगितलं की माझे पाय उचल आणि अशा ठिकाणी ठेव की ज्या ठिकाणी देव नाही त्या ठिकाणी माझे पाय ठेव. आणि त्यावेळेला नामदेवराय आता आतमध्ये विचार करायला लागले आणि ज्यावेळेला तो विसोबा सांगतायत ते काय सांगतायत ह्याचा त्यांनी विचार केला, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की देव नाही अशी जागाच नाही आणि त्या ज्या म्हणून ह्याचे पाय मी कुठे ठेवणार. आणि त्यांचे त्यांना हे लक्षात आलं की या ठिकाणी मला हा संदेश दिलेला आहे की सर्व ठिकाणी तोच व्याप्त आहे. तू जो म्हणतोस तो पांडुरंग ते, ते केवळ पंढरीला आहे, त्या एका मूर्तीमध्येच आहे असं नव्हे, तर पांडुरंग सर्व व्याप्त आहे, ईश्वर नाही अशी जागाच नाही. अशा प्रकारचा गुरुपदेश त्यांनी त्यांनी विसोबा खेचराने केलेला आहे. नामदेवराय त्यांना शरण केले शरण गेले आणि मग विसोबा खेचरांनी नामदेवरायांना गुरुपदेश केला आणि नामदेवरायांचे डोळे उघडले. नामदेवरायांनी याचं वर्णन केलेलं आहे की नामा म्हणे निकी सापडली सोय, न विसंबे पाय खेचराचे. आता माझ्या जीवनाचा उद्धार करणारी सोय मला सापडलेली आहे, आता खेचराचे पाय मी सोडणार नाही असं नामदेवराय म्हणतात.
आणि नामदेवरायांचा अहंकार गळून पडला. सर्व ठिकाणी तो जर असेल तर दुसऱ्यापेक्षा मी भिन्न कसा? माझ्यामध्येही तो आहे, तुझ्यामध्येही तो आहे, माझ्यामध्येही तो आहे, इतरांमध्येही तो आहे, आजूबाजूच्या सगळ्या व्यक्तींमध्ये तो आहे. म्हणून आपण जर एकामेकाला भेटतो त्यावेळेला आपल्याकडे पूर्वी पद्धत होती की राम राम म्हणावं. मीही राम, माझ्यामधलाही राम, तुझ्यामधलाही राम, एकामेकाच्या रामाला आपण वंदन करूया. अशी कुठलीच जागा नाही की जो नाही, तो नाही, तो सर्व वस्तूंमध्ये आहे, तो सर्व स्थावर जंगमामध्ये आहे, तो वनामध्ये आहे, तो जनामध्ये आहे आणि आजूबाजूच्या छोट्याशा कणाकणामध्ये तोच आहे. हे जे सर्वत्र तो भरलेला आहे, हे जे आहे, हे जे तत्वज्ञान आहे त्याला चिदविलासवाद असं म्हणतात. ज्ञानेश्वर माऊलींनी त्याचं वर्णन विलक्षण पद्धतीने ज्ञानेश्वरीमध्ये आणि अमृतानुभवामध्ये करून ठेवलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊली अर्ध्या ओवीमध्ये ज्ञानेश्वर माऊली सांगतात, किंबहुना नारायण विश्व कोंदिले. हे जे विश्व आहे ना ते नारायणाने कोंदून कोंदून भरलेलं आहे, म्हणजे कुठे जागाच राहिलेली नाही, सर्वत्र तोच व्यापलेला आहे, असं सातत्याने जे संतांनी सांगितलेलं आहे. आणि तोच सिद्धांत या ठिकाणी नामदेवरायांना त्याचा प्रतीती आली आणि प्रतीती आल्यानंतर नामदेवरायांना तो सर्वत्र तोच दिसायला लागला. आता देवाला शोधण्याची गरज नव्हती, नामदेवरायांना सर्वत्र तोच दिसत होता आणि त्यामुळे त्यांचे मन प्रेमाने तृप्त झालेलं होतं. नामदेवराय ज्यावेळेला परत यायला लागले त्यावेळेला एक घडलेली गमतीदार कथन कथा नामदेवराय तो एक प्रसंग वर्णन करतात, तो फार गमतीदार प्रसंग आहे. नामदेवराय असं म्हणतात की नामा स्वयंपाक करू बैसला, केशव श्वान रूपे आला, रोटी घेऊनही पळाला सर्वाभूती केशव. ज्या वेळेला नामदेवराय येताना वाटेमध्ये काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून स्वयंपाक करायला बसव बसले, आणखीन ज्यावेळेला त्यांनी रोटी तयार केली त्याच वेळेला तिथे एक कुत्रा आला, आणखीन त्या कुत्र्याने ती रोटी पळवली, आणखीन तो धावायला लागला. त्यावेळेस नामदेवराय पुढे असं म्हणतात की हा जो सर्वाभूती केशव म्हणजे सर्वत्र तोच आहे ना, म्हणून माझ्यामध्येही तो आहे, आणखीन त्या कुत्र्यामध्येही तो आहे, हे आता नामदेवरायांना कळालेलं होतं. त्यामुळे ह्या तो जी कोरडी भाकरी खाल्ली, ती कोरडी रोटी जर खाल्ली तर त्याला त्रास होईल, म्हणून नामदेवराय काय करतात तर हाती घेऊन तुपाची वाटी, नामा लागला श्वानापाठी, तूप घे गा जग जेठी, कोरडी रोटी का खाशी. म्हणायला लागले की अरे तू भाकरी नुसती रोटी का खातोयस, हे तूप घे, त्या रोटीला तूप लावून खा. म्हणून नामदेवराय तुपाची वाटी घेऊन त्या कुत्र्याच्या पाठीमागे धावले. त्यावेळेला तो जो कुत्रा आहे तो काय करायला लागला, तो कुत तव श्वान हासोनी बोलिले, नामया तुझं कसे कळले, येरू म्हणे खेचरे उपदेशिले सर्वाभूती विठ्ठल. त्यावेळेला नामदेवरायांना तो जो कुत्रा आहे तो हसून विचारतो, नाम्या तुला कसं कळलं? तर ते म्हणाले की मला खेचराने हे सांगितलेलं आहे की सर्वाभूती विठ्ठलच आहे, सगळीकडे विठ्ठलच आहे. हे ज्ञान मला खेचराच्या कृपेने प्राप्त झालेले आहे, संतांच्या कृपेने प्राप्त झालेले आहेत. आता मला सगळीकडे विठ्ठलच दिसतो. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, गोत्र विठ्ठल, या सर्वत्र तोच भरलेला आहे. हा साक्षात्कार नामदेवरायांना झालेला आहे. आणि अशा प्रकारे ज्या सर्वत्र तोच नामदेवराय बघायला लागलेले आहेत. मुक्ताबाई शेवटी या अभंगामध्ये असं म्हणतात की विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे जे विश्व आहे तो जर एक पट आहे, म्हणजे जर एक कापडाचा पडदा आहे, तर ह्या पटाचा दोरा कुठला आहे, तर तो तर दोरा म्हणजेच ब्रह्म आहे. ह्या ब्रह्म नावाच्या दोराने ह्या विश्वाचा पट विणलेला आहे आणि सर्वत्र तोच आहे. हा उपदेश संत करतात त्यावेळेला संतांना काय सांगायचं असतं की सर्व ठिकाणी तोच आहे, त्यामुळे तू आणि मी भिन्न नाही. तू जरी स्त्री असलास आणखीन मी जरी पुरुष असलो तरी मी तुम्ही आणि तू आणि मी भिन्न नाही. तू गरीब असलास आणि मी श्रीमंत असलो, किंवा मी श्रीमंत असलो आणि तू गरीब असलास, तू राजा असलास आणि मी रंक असलो, तू कुठल्याही जाती धर्माचा असलास आणखीन मी कुठल्याही जाती धर्माचा असेल तरी आपण भिन्न नाहीत. सर्व ठिकाणी तेच चैतन्य शक्ती वास करून आहे, सर्वत्र तोच भरलेला आहे. हे ज्यावेळेला आपल्याला कळेल त्यावेळेला आपल्या मनामध्ये बंधुभावना जागृत होईल, प्रेमाची भावना जागृत होईल. एकामेकाचा आपण द्वेष करणार नाही, एकामेकाबद्दल शत्रुत्वाची भाग भावना बाळगणार नाही. अशा प्रकारे आपलं मन आपण शुद्ध करूया, हीच हाच उपदेश. आणि ज्याचं मन असं शुद्ध झालेलं आहे आणि ज्याला सर्वत्र तो दिसतो तोच संतत्वाला प्राप्त होतो असं मुक्ताबाई सांगतात. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.